चल लवकर
हो.
ये इकडं बस.
कधी आला होतास?
किती दिवसापासून भेट नव्हती होत, बरं झालं आज झाली ती.
हम्म तुला माहिती ना माझ्या घरी प्रॉब्लेम असतात.
असतात पण भेटायला इकडं बरं झालं मी इकडं आलतो ती.
आणि तू कसं काय आला म्हणजे घरी काय सांगितलं?
घरी म्हणजे आलो असंच तुला भेटायसाठी. घरी काय सांगायची गरज आहे तेव्हा?
बरं आहे बाबा तुझं तरी.
घरी तिला सांगितलं चाललोय मित्राकडं, काय एवढं कोण लक्ष देत नाही माझ्यावर.
बरं आहे मग काय, माझं तर तसं काय नाही, मला असं लपून छपून यावं लागतं.
बरोबर आहे तुला लपून छपून. बरं ती आपलं फिरायला जायचं होतं, फिरायला जायचा प्लॅन होता.
कधी?
तुला काहीच जमन सांग,
कधी पण चालेल. कुठे जायचं मग फिरायला?
जाऊ ना कुठंतरी, तुला जिथं जमन तिथं जाऊ. दोन दिवस जर टाईम असला ना येऊ मग तिकडे बाहेर फिरून.
चालेल, लोणावळ्याला जाऊ मग.
चालतंय बघ कर ही आपण गाडी करू चार चाकीन जाऊ फिरायला.
हम्म जा. तसं येत काय आणलंय तू?
अरे ही साडी आणली तुला, बघ ना
खरंच? अरे वा, खूप मस्त आहे.
आहे का चांगली का? अरे दोन दिवस चॉईस करत होतो हिला.
<laughs> अरे वा, खूप भारी आहे, आवडली मला.
अरे दुकानातली ना सगळ्यात टॉपची साडी ही.
हा,
तो कितीची विचारलंच नाही,
कितीची?
कितीची असेल?
सांग की मग, मला काय माहिती, तूच घेतली.
अरे कांद्याची अख्खी पट्टी आलेली, सगळी पट्टी घालून साडी घेतली, चाळीस हजाराची साडी आहे.
चाळीस हजार?
हा मग
बापरे, एवढी महाग!
तुझ्यापेक्षा काय अप्रूप आहे काय ती?
खरंच किती प्रेम आहे तुझं माझ्यावर.
अरे लय प्रेम करतो मी तुझ्यावर. बरं ऐक, आता ही फिरायला गेलोत ना ह्याच्यापेक्षा भारी घेऊ अजून एक.
हा, आपण फिरायला जाताना मी हीच घालून जाईन.
चालतं हीच घाल.
हम्म.
आणि ही साडी तुला सांगू का, मला एवढी चार दिवस ह्यातच गेलं तू.
काय चॉईस करायला?
माझ्या मित्राला चार बारा घातली मी ही, कशी दिसती कशी नाही बघायसाठी.
हा वय. <laughs>
अख्खे चार दिवस गेले ह्याच्यात.
हा,
शेवटी जटून जटून चार दुकानाची हेलपट मारून ही आणली तुला.
भारी.
चांगली ना?
हम्म.
खरं आवडली का?
हा.
हा तुला गोरा कलरला लय भारी वाटत नाही.
हा ना, आपण फिरायला जाताना मग मी हीच घालेन.
हा हा नीट जपून ठेव त्याला.
हा, ठेवते आता जपून मस्त. बोल मग आता काय.
अरे काय तू काय बोला ना आता, मीच येत वेळ बोलतो होतो की.
अगं बाया, काय झालं यांना? अहो काय झालं?
वहिनी बघवत नाही, बघवत नाही. काय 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 पाप केलं आयुष्यात तुम्ही?
काय
हा,
मी आणि काय काय झालं पण?
अहो काय केलं नाही तरी तुमचा नवरा
काय झालं यांना?
अहो काय झालं नाही, पण काय झालं असतं तर बरं झालं असतं.
म्हणजे
असला नवरा मेल्याला बरा, काय लक्ष आहे का नाही तुमच्या नवऱ्यावर?
भाऊजी काय बोलताय ते मला कळत नाहीये.
काय म्हणजे काय म्हणजे काय? अहो वहिनी, मला सांगा तुम्ही, एखादा बँकेचं कर्ज काढलं तुम्ही आणि त्याचा हप्ते पत पेढीत भरलं, जमन का?
हा हा
एखाद्या शेळीला बोकाड झालं आणि ते बोकाड म्हशीला पाजलं, जमन का?
हा नाही.
अहो हातात कॅडबरी असली तर बाहेर बॉब्या खाल्ल्या तर जमन का?
अहो काय बोलताय तुम्ही?
अहो तुमचा नवरा एवढ्या चांगल्या तुम्ही घरातली हक्काची बायको त्याची, बाहेर काय करतो माहितीये तुम्हाला?
हा हम्म काय करतो?
मी नाही सांगितलं तुम्हाला,
हो पण काय करतो?
ती तुमच्या शेजारची बाई नाही का,
हा हा ती राधाबाई.
हा तिला साडी घेऊन आलाय नवरा तुमचा.
हा काय?
मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हो मला एक साडी नाही कधी विचारली त्यांनी घ्यायची का काय. बघतेस मी आता कुठे आहेत ते?
नाही नाही बघते ना, सोपं नाही राहिलं आता. आणली उद्या करून तर तुमची निम्मी इस्टेट जाईन तिला.
नाही नाही असं करून नाही जमायचं. चल भाऊजी कुठे आहेत ते?
हक्काची दोन पोरे शाळेत गेलेत, कुणाची आहेत?
मग मग आमचीच आहेत ना.
आणि मग ती काय उद्या भिका मागते ना रस्त्यानी.
नाही नाही भाऊजी बरं झालं तुम्ही मला सांगितलं. चला आपण पटकन त्यांच्याकडे जाऊ. कुठे आहेत ते आता?
गेले गेले ना असं दोन गोट टाका धरून त्याला, सोडूच नका तुम्ही.
आता सोडतच नाही त्यांना.
अहो तुम्हाला साध गोनपाट आणलं का कधी त्यांनी?
हम्म चल.
आणि तिला वीस हजाराची साडी, वीस हजाराची. अगो बाबा वीस हजार, मी तर बापजन्मी पाहिलं नाही वीस हजार कधी.
अयो वीस हजाराची?
निमोनीचा अख्खी पट्टी त्याच्यातच जातीये मला वाटतंय.
हो कधी मला मंगळसूत्र सुद्धा सोन्याचं घेतलं नाही, वीस हजाराची साडी.
हे खोटं आहे होय?
हा मग?
माझ्याकडे घेऊन आलं तर काय टाकायला, म्हणलं मला दहा हजार उसनं दे. हे सगळा पैसा तिकडे चाललाय बरं का.
अयो भाऊजी आता माझ्या संसाराचं काही खरं नाही. चला बरं तुम्ही पहिले.
एवढी चांगली सहकारी संस्था असताना ती खाजगी संस्थांना पेच चालवते, ही तोट्यात गेल्यावर काय करायचं? हा
आता मी सोडतच नाही यांना, बघतेच आता. चल चला.
गोटाच टाका गेल्या गेल्या गावात त्याच्या साखर.
बरं असं कधी बघायला भेटतंय नाही भेटतंय माहित नाही. एक काम कर की आता थोडी का त्याशी अंगाला लावून दाखव की साडी. उठ बरं, उठून दाखव.
अरे घेतली असती की नंतर.
उठ उठ, बघ अंगाला लावून दाखव.
वा वा वा, साडी घेताय का नवीन तुम्ही? नवीन दुकान बिकान टाकलं की काय सगळ्या बायांना लोकांना साड्या वाटीतात, फक्त बायको दिसत नाही तुम्हाला. वा कधी मला तर नाही घेतली साडी.
अहो वहिनी तुम्हाला काय, मला पण नाही कधी घेतली.
हा
अहो म्हणजे साडी धोतार बितार असलं कधी नाही घेतलं.
काय ग, तुला माझाच नवरा दिसला का? तुझ्या नवरा काय तुला साड्या देत नाही?
ए बाई,
ए यार तसं काय नाही, लिंब गोळा केलेलं अं, पैशाच्या ह्यात साडी दिली त्यांना.
मला नाही कधी देत, घरात राब राब राबते ना. हा हिलाच बरे देतात.
तुला कपडा साड्या नाहीत का तुला?
आपण ही नवीन बिवीन देतात का कधी? स्वतः घेऊन दिली का? ह्याच्या त्याच्या आलेल्या लग्नाच्या त्याच साड्या घालते मी.
नाही नाही वहिनी, लिंब गोळा कराय तीनशे रुपये रोज आहे, वीस हजाराची साडी ही.
हो वीस हजाराची कुठून दिसत ही बाई?
अयो
शंभर रुपयाला नाही यायची अशी.
मी माझ्या कानाने ऐकले वहिनी,
हा,
हं?
अख्खा बागी काय लावीन बर का ह्यो नवरा.
नऊशे रुपयाची ती तीन दिवसाच्या कामाचे पैसे ते. काय बोलता राव तुम्ही पण?
अहो पण मी म्हणते साडी दिलीच का? आणि तुला पण का माझाच नवरा भेटतो का ग?
बाई मला नाही भेट, तोच तुम्हाला भेटायला.
अरे ती ए ग- गपकी.
काय ते मी हे
अगं ती वाटत पडली होती साडी, मग दिली. म्हणलं तुला कशाला वाटायला पडलेली?
काय रस्त्यावर पडलेली?
हा मग हा रस्त्यावर पडलेली म्हणून हेल दिली, तुला कशाला म्हणलं रस्त्यावर पडलेली?
तुला बरं मीच दिसले रस्ता पडलेली द्यायला.
नाही नाही वहिनी, आपलंच नाणं खोटे, काय करता त्याला आता. अहो नवरा नालायक निघला तुमचा.
तेच म्हणते मी, लिंबात जायला लावलेलं तुम्हाला आणि तुम्ही इकडे येऊन बसलेत का?
तसंच लिंबून इथून आलतो की मग इकडं.
आणि ही काय करते आपल्या साथात?
मी कशाला इकडे, मी तिकडेच जात होते. आमच्या
वा वा, चांगला शॉर्टकट काढलाय तू. तिकडं जात होती, इकडनं बरी शिरली.
मी कशाला येऊ, मी तिकडे चालले होते.
हा तिकडं जायला चांगला शॉर्टकट काढलाय तुम्ही. बरा तुमचा छवी ना ह्याच्या पटांगणाहून गेला.
वाट शितो नाही की आता.
हा मग आता कुठून जायचं काय, डोक्यावरून जायचं काय?
आता पकडलं ना नीट बघून, खरं खरं सांगा. तू पण ग, थांब तुझ्या नवऱ्याला सांगते आता.
बाई सांग बाई, माझं काही नाही.
एक मिनिट एक मिनिट, तू कोणाच्या ऐकून बांधती मला?
कोणाच्या ऐकण्यावरनं मी माझ्या डोळ्याने बघितले तुम्हाला दोघांना इथं. तू एवढा खोटा निघशील ना अजिबात वाटलं नव्हतं. नको खरं बोलू. ही धर तुझी साडी, ही पण नाही देणार. आणि तुझं पण आता वाटोळच करते. माझं वाटोळ केलं ना तू, तू मला तुझ्यासोबत राहायचंच नाही.
अरे तू बघा परत पच तू तुझ्याकडे बघतो आता मी काय आहे ती.
अहो वहिनी
काय गरज आहे तुला लोकांच्या चुगल्या करायची?
काय बघत
हा
नाही नाही, चुगल्या करायची म्हणजे तुला काय गरज आहे असले उद्योग करायची? हा
अरे माझं मी काय करीन, माझं मी बघन, तुला काय करायचंय? आता गेली ना माझी बायको माहेराला.
बघितलं का बायको आल्यावर कशी पलटी आणली, तुम्हाला रस्त्यात पडलेली साडी देतोय त्यो.
र- रस्ता
अरे अरे मी नसतं ऐकून घेतलं.
ती साडी घाल तूच होय बाजूला.
ए रस्त्यात पडलेलं नव्हतं, रस्त्यात रस्त्यात पडलेलं नाही साडी. चल चल
नाही नाही, गेल्या का नाही दोन्ही? आता बस उपटी गावात.
चल, मला बघून दे माझी बायको.